नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं history by sachin gulig ह्या यूट्यूबच्या चॅनलवरती. गट ब पूर्वपरीक्षा हा पेपर झालेला आहे आणि मी अपेक्षा करतो की तुम्हा सगळ्यांना हा पेपर चांगला गेला असावा आणि तुम्ही सगळेजण मुख्य परीक्षेला क्वालिफाय होणार आहात. ओके, आपण इतिहास या विषयाचे अतिसंभाव्य म्हणजेच अचूक उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मग आता ही अचूक उत्तरं बघत असताना आपल्याला हा पेपरचा सेट आहे तो बी आहे. मग बी बी सेटमध्ये यामध्ये ॲक्च्युली एवढा उशीर का झाला तर मीही पेपरला गेलो होतो आणि R M D Sinhagad technical जे कॉलेज आहे, कॅम्पस आहे, तर तिथून इथंपर्यंत येणं आणि त्याच्यानंतर ह्या व्हिडिओ बनवणं त्याच्यामध्ये थोडासा वेळ गेला. अपेक्षा करतो की तिथं बरेच लोक होते आणि जे पाहिलं किंवा जे भेटले होते तर त्यांना खूप चांगला पेपर गेला होता. आपल्यापैकी सगळ्यांनाच हा पेपर चांगला गेला असावा. यामध्ये बी आणि डी हा जो होता तर याच्यामध्ये इतिहास हा पहिल्यांदा विचारला होता. लक्षात ठेवा, पहिले दहा प्रश्न आणि अतिशय चांगले प्रश्न आले होते आणि त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी हे प्रश्न नक्कीच सोडवले असणार आहेत. बी सेटमध्ये पहिला जो प्रश्न विचारला होता तो प्रार्थना समाज. मला असं वाटतं की आयोगाने प्रार्थना समाज हा दत्तकच घेतला आहे की काय. प्रा प्रार्थना समाजाच्या वतीने खालीलपैकी कोणती सामाजिक कामे केली जात होती तर याच्यामध्ये नामा जोशी यांनी सोशल सर्व्हिस लीग सुरू केली होती. त्याचबरोबर देशसेवेसाठी चांगले कार्यकर्ते निर्माण करण्याच्या उद्देशाने गोखले यांनी servant servants of India society सुरू केली होती. त्याच्यानंतर समाजाच्या वतीने नाशिक, नाशिक नाही तर नाशिकच्या ऐवजी पंढरपूर हे ठिकाण आहे म्हणून हे फक्त चुकलेलं आहे. ए बी बरोबर आहे. अस्पृश्यांच्या उन्नतीसाठी वीरा शिंदे यांनी एकोणीसशे सहा मध्ये डी सी एम सुरू केलं होतं, हे पण बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला सी जर ऑप्शन काढला तर यामध्ये ए बी डी म्हणजेच हा तीन नंबरचा पर्याय बी सेटमध्ये तीन नंबरचा पर्याय आणि डी सेटमध्ये सुद्धा तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर येऊन घेत जातो. यानंतर आपला दोन नंबरचा प्रश्न आहे की ब्रिटिशांनी मुजफ्फरपूर बॉम्ब खटल्यासंबंधित खाली संबंधित लिखाणाबाबत डॉट डॉट यांच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल केला होता, देशद्रोहाचा खटला. मग याच्यामध्ये लोकमान्य टिळक हे उत्तर आहे. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे की नाही किंवा त्याचबरोबर सर राज्य करणे म्हणजे सूड घेणे नव्हे, तर अशा प्रकारची यांनी खूप सारी वक्तव्य केलेली होती. यानंतर आपला तीन नंबरचा प्रश्न या ठिकाणी दिसतोय की अठराशे सत्याऐंशी मध्ये मद्रास येथे अठराशे सत्याऐंशी मद्रास येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली झालं होतं? तीन तारखेला मी टेलिग्रामवरती टाकलं होतं. तीन तारखेला तुम्हाला अपेक्षित असणारे महत्वाचे टॉपिक जे आहेत तर हे एवढे वाचून जावा, याच्यावरती तुमचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हे बघा, इथं तीन जानेवारी रेल्वे टपाल रेल्वे टपाल रस्ते आणि तारायंत्र, क्रांतिकारी चळवळ, कामगार चळवळ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, अठराशे सत्तावन्नचा उठाव, ब्राह्मणेतर चळवळ, महत्वाचे कायदे आणि आयोग सदस्य किंवा महत्वाचा काही व्यक्ती किंवा वर्ष.
तर इथं सांगितलेले जेवढे सहा किंवा सात घटक आहेत तर सहाचे सहा सहा ते सात घटकावरती आयोगाने आज प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि बदरुद्दीन तय्यबजी हे पहिले मुस्लिम अध्यक्ष होते आणि त्याचबरोबर याच अधिवेशनामध्ये सामाजिक परिषद सुरू झालेली होती माधवराव यांच्या अध्यक्षतेमध्ये. तर हा झाला तीन नंबरचा प्रश्न. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, अचूक जोड्या लावा. अचूक जोड्या लावा यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे भारतात झालेले महत्वाचे कायदे आणि हेच महत्वाचे कायदे तुम्हाला वारंवार सांगितलं जातं, एवढेच कायदे पाठ करून जावा. तर अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने काय झालं होतं तर भारत मंत्री पदाची नेमणूक झाली होती. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने भारत मंत्री पदाची नेमणूक, ठीक आहे, ओके. यानंतर दोन नंबर अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने भारत मंत्री. यानंतर पुढील महत्वाचा आहे एकोणीसशे नऊचा कायदा जो आहे तर मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाला. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने प्रांतामध्ये द्विदल पद्धती आणि एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने प्रांतातले आली होती केंद्रामध्ये द्विदल पद्धती. आणि म्हणूनच अशा पद्धतीनं या प्रश्नाचं जे उत्तर आहे आपल्याला अपेक्षित असणारं उत्तर तर अठराशे अठ्ठावन्नचा कायदा म्हणजेच इथं भारत मंत्री पदाची ही या ठिकाणी आली नेमणूक. तर या ठिकाणी अठराशे अठ्ठावन्नचा कायदा चार नंबरचा आहे इथं, त्यानंतर एक नंबर, त्यानंतर इथं तीन नंबर आणि इथं चार. तर या प्रश्नाचं उत्तर आहे हे तीन नंबरचा पर्याय, ठीक आहे. अशा पद्धतीने चार नंबरचं तीन नंबर उत्तर आलं. यानंतर आपला पुढील महत्वाचा प्रश्न आहे की बंड, आणि याच्यावरती प्रश्न येतोच येतो, म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या पूर्वीचा असो किंवा त्याच्यानंतरचा असो. तर मोपलांचं बंड आहे, म्हणजे हे केरळमध्ये मालाबारमध्ये झालं होतं. कोलांचं बंड बिहारमध्ये झालं होतं. संथाळांनी उठाव केला होता तो बिहार बंगालमध्ये. संथाळांचा उठाव हा छोटा नागपूर पठार बंगाल, आणि भिल्लांचा उठाव जो आहे तर तो खानदेश या ठिकाणी झाला होता. म्हणून या प्रश्नाचे जे उत्तर आहे या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथं मोपलांचं बंड अर्थातच दोन नंबर आहे इथं आणि इथं या ठिकाणी दोन नंबर दिलेले आहे. कोलांचं बंड तीन नंबरला दिले, इथं आणि इथं तीन नंबर दिलेले आहे. संथाळांचा उठाव या ठिकाणी आपल्याला फक्त चार नंबर दिलेले आहे, म्हणजेच याचं उत्तर आहे एक नंबरचा पर्याय, ठीक आहे. पाच नंबर झालं. सहा नंबरचा हा प्रश्न आहे अठराशे सत्तावन्नचा उठाव. इकडं टॉपिक टेलिग्रामला ऑलरेडी दिला होता आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा इथं आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बंगालमधील नीळ उत्पादक शेतकऱ्यांना मळेवाल्यांच्या विरोधामध्ये उठाव करण्याचे उठाव उठावात यश मिळण्याचे कारण काय होतं, म्हणजे उठावात या ठिकाणी उपक्रमशीलता आणि सहकार्य होतं, त्याचबरोबर संघटना आणि शिस्त होती. मळेवाल्यात फूट, हे इंग्रज होते, आपापसात फूट का पाडून घेतील नाही ना. आणि त्याच्यानंतर हिंदू आणि मुस्लिम शेतकरी ऐक्य म्हणजे ए बी आणि डी, अर्थातच ए बी डी, म्हणजे यातला सी हा ऑप्शन कट झाला तर ए बी डी म्हणजे हा दोन नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर येऊन गेला. तर हा सहा नंबरचा प्रश्न आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती. सात नंबरचा प्रश्न आलाय ब्राह्मणेतर चळवळीवरती. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं होतं ब्राह्मणेतर चळवळीवरती प्रश्न येतोच येतो, मग तिथं शाहू महाराज असतील किंवा त्यांचे सहकारी असतील. तर मुकुंदराव पाटील मुकुंदराव पाटील यांनी दिनमित्र सुरू केलेलं होतं. त्याचबरोबर वालचंद कोठारी यांनी जागरूक सुरू केलं. भगवंतराव पाळेकर यांनी जागृती सुरू केलं आणि श्रीपतराव शिंदे यांनी विजयी मराठा हे वर्तमानपत्र सुरू केलं होतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर जे आहे तर हे एक नंबरचा पर्याय आपल्याला इथं दिसून येतो. म्हणजेच मुकुंदराव पाटील दिनमित्र आलं चार नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर जागृत कोठारी आहे, कोठारी यांनी सुरू केलं होतं जागरूक तीन नंबर आलं. त्याचबरोबर भगवंतराव पाळेकर दोन नंबर आणि श्रीपतराव शिंदे एक, म्हणजे चार तीन दोन एक चार तीन दोन एक एक नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आला. ठीक आहे, याच्यानंतर मी वेगवेगळे पोस्टर बनवले होते किंवा टेलिग्रामवरती पोस्ट टाकले होते, त्याच्यापैकी बरेचसे क्वेश्चन इथं कव्हर झालेले आहेत. अपवाद एखादा सोडला तर, एकच सोडला तर. दुसरा आहे राजर्षी शाहू महाराज यांनी महाराजांसंदर्भात खालीपैकी कोणती विधानं बरोबर आहेत म्हटलेले आहे. तर मोफत सक्तीचा आणि मोफत सक्तीचा आणि मोफत शिक्षणाचा कायदा केला, विविध कला आणि कलाकारांना आश्रय दिला होता, हे बरोबर आहे. विधवा पुनर्विवाह कायदा केला होता, व्यापारासाठी शाहूपुरी ही गोळाची पेठ, विधवा पुनर्विवाह एकोणीसशे अठराचा कायदा आहे. कलाकारांना तर पहिल्यापासून म्हणजे दत्ता पवार यांना मुंबईत पाठवलेलं होतं. आणि मोफत सक्तीचं शिक्षण म्हणजे त्यांनी शिक्षणाला जी मुलं शिक्षणाच्या योग्य वयाचे आहेत त्यांना शाळेत नाही पाठवलं तर त्यांना दंड आकारत होते. म्हणजेच या ठिकाणी सर्वच्या सर्व इथं बरोबर येऊन जातात. ठीक आहे, शाहू महाराज मी ऑलरेडी सांगितलं होतं की शाहू फुले आंबेडकर हे महत्वाचे व्यक्ती आहेत आणि ते करूनच जायचे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे कामगार चळवळ. हे पण कामगार चळवळीचं मी तुम्हाला लिहून दिलं होतं कामगार चळवळ, आणि आपल्या वन डे मध्ये पण सांगितलं होतं. खालीपैकी कोणत्या नेत्यांनी आयटक, जे आयटक एकोणीसशे वीस मध्ये सुरू झाली होती, लजपतराय पहिले अध्यक्ष होते, तर संघटनेचे अध्यक्षपद भूषवले नाही असं म्हटलेलं आहे. मग इथं बी टी रणदिवे जे आहे तर यांनी फक्त भूषवलं नाही. चार दास एकोणीसशे तेवीस ला जवाहरलाल नेहरू अठ्ठावीस आणि सरोजिनी नायडू पण. अर्थातच या ठिकाणी आपल्याला इथं रणदिवे जे म्हणजे फक्त ए जो ऑप्शन आहे तर हा फक्त या ठिकाणी आपल्याला इथं बरोबर येऊन जातो. आता दहा नंबरचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, ज्या प्रश्नाला म्हणजे हा प्रश्न म्हणतो ना आपण इतिहासामध्ये एक कुठेतरी असा खूप लांबून एक प्रश्न येतोच, एखादा दोन प्रश्न, तर यावेळी फक्त एकच प्रश्न आलेला आहे, परंतु तो पण प्रश्न सोपा आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावा वेळचं त्याचं स्टेटमेंट आहे. तर डॉट डॉट या मुंबई पोलीस कमिशनरने ब्रिटिश राजवटीच्या विरोधात कारवाया करणाऱ्यांना फाशी देण्यासाठी वधस्तंभ उभारलेला होता. तर वधस्तंभ उभारणारा चार्ल्स फॉर्सेट फॉर्जेट हा व्यक्ती होता. तर ह्या व्यक्तीचा जो कालावधी आहे तो अठराशे चौसष्टच्या अगोदरचा दिला जातो आणि अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी हा यांनी मुंबईमध्ये अशा प्रकारचा स्तंभ उभा केला होता. आणि त्याचबरोबर मी अपेक्षा करतो की ही सगळी इतिहासाची उत्तरं म्हणजे एखादा दोन प्रश्न सोडला तर एखादा प्रश्न सोडला तर दहा पैकी नऊ तरी तुमच्या बरोबर आलेले असावेत. ठीक आहे, आपण ह्या युट्यूबवरती तुम्हाला अचूक उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आपली उत्तरं तपासा आणि त्याचबरोबर इथून पुढे होणारी जी गट क ची पूर्वपरीक्षा आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला, तर ह्या सव्वीसच्या परीक्षेला तुम्हाला तयार राहायचं आहे. तिथं पण आपले दहाच्या दहा बरोबर कसे येतील याच्यासाठी मी प्रयत्न करतोय, तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचा आहे. मग याच्यासाठी ऍप्लिकेशन असो किंवा ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन, तर वन डेचं एक नियोजन करतो, त्याच्यामध्ये दहाच्या दहा प्रश्न कसे बरोबर येतील याचं मी आपण नियोजन करूया. सो पुढच्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. All the best, thank you so much.